वर्धेत I P L जुगार चालवणाऱ्या बुकींवर कार्यवाही. वर्धा पोलिसांनी केली तिघांना अटक. दोन मोपेड वाहनासह दोन लाख पासष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त. सध्या संपूर्ण देशात मोठ्या उत्सवाप्रमाणे I P L सुरू आहे. मात्र दुसरीकडे त्याच I P एलवर लाखो रुपयांचा जुगार खेळला जातोय. यावर अंकुश लावण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा वर्धाकडून I P एलच्या मॅचवर बॅटिंग करणारे प्रफुल्ल पांडे, राहणार सिंदी मेघे, प्रफुल्ल सातपुते, गणेशनगर वर्धा, नितीन साहू, सोमनाथी लेआउट वर्धा पोलिसांनी मौजाबीड येथील रेल्वे स्टेशन परिसराजवळील शेतात धाड टाकून ताब्यात घेतले आहे. तर अजय तिवारी वर्धा नामक आरोपी फरार असून सापडल्यास मोठे रॅकेट समोर येण्याची संभावना आहे. दोन मोपेड वाहनासह दोन लाख पासष्ट हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आलाय. I P एलच्या अर्ध्याहून जास्त सामने संपले असून हा जुगार केवळ लाखोंचा नसून करोडो रुपयांची उलाढाल ऑनलाईन अप्लिकेशन पद्धतीने सुद्धा केली जात आहे. तर उर्वरित उलाढालीवर पोलीस प्रशासन कार्यवाही करणार का, हे आता बघण्यासारखं आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विनोद चौधरी व उपपोलीस निरीक्षक बालाजी लालपालवाले यांच्या अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा वर्धा शहर यांनी केले. जनसंग्राम न्यूज, वर्धा.